म्हणजे दीप्ती, आपल्याला तुम्हाला पण मुलगी आहे, पण या मालिकेत तुमचं आणि तुमच्या लेकीचं बॉन्डिंग कसं आहे?
म्हणजे तिचं, माझ्या मुलीचं आणि माझं आणि हिचं आणि
दोन्ही कम्पेअर केलं तर बॉन्डिंग कसं आहे?
सारखंच आहे मला वाटतं, है ना? माझी मुलगी, फक्त माझी मुलगी जी आहे ती खूप कमी बोलते, ही पण कमी बोलते, पण मालिकेत खूप बोलते ती. आणि आम्ही आई आणि मुलगी नाहीच आहोत. आई आहे मी तिची, पण मैत्रीण आहे आणि प्रत्यक्षात पण मी माझ्या मुलीची मैत्रीणच आहे, कारण आजकाल ते गरजेचं आहे. म्हणजे आम्हाला ज्या शिस्तीत वाढवलं ती शिस्त पण आता लावणं गरजेची आहे, पण आजकालच्या बदलत्या काळामुळे त्यांच्याशी खूप फ्रेंडली होणं खूप गरजेचं आहे, इन राहणं गरजेचं आहे, तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती असल्या पाहिजे. आणि माझ्या मुलीबरोबर मी हा प्रयत्न करते की नेहमी जर मी चुकले तर मला असं वाटतं की आपले आई वडील आपल्याला सॉरी नाही म्हणायचे, मी पटकन सॉरी म्हणते. आणि पिहू आणि माझ्या बाबतीत पण असंच होतं की मी तिला समजावते, पण तिच्याकडनं बऱ्याचशा गोष्टी शिकते पण, आणि तिला सॉरी पण म्हणते, ती पण मला सॉरी म्हणते. सो ते ते रिलेशन एकदम छान होऊन जातं, एकदम आपलंसं होऊन जातं. जरी तो ती भीती राहत नाही की ही माझी आई आहे, किंवा प्रत्यक्षात पण माझ्या मुलीला माझी भीती नाही. आणि मला वाटतं पिहू आणि आभा या दोघांनाही माझी भीती नाही.
अजिबात.
हो, म्हणजे आम्ही शिकतो एकमेकींकडनं. आणि सीन करताना पण आम्ही ऑफकोर्स थोडासा थोडंसं काय म्हणतात एक्सपिरियन्स जास्त असल्यामुळे मी जर तिला सांगते तर ती ऐकते, पण त्याचबरोबर तीही मला बऱ्याच गोष्टी शिकवून जाते. किंवा आत्ता ज्या पद्धतीने तिने इतकं छान उत्तर दिलं आणि I felt so proud about it. खूप छान, घाबरली होती आधी, पण तसंच आमचं नातं आहे छान गोड. आणि मालिका म्हणजे सीन्स करताना पण आमच्या दोघींच्या बाबतीत आम्ही खूप बिनधास्त असतो, कारण हे मला सांगायचंय, सर ना, रवी सर ना खूप असं सूट देतात आम्हाला. मी त्यांना आत्तापर्यंत कधी एवढं बोलते नाही त्यांच्याशी, म्हणजे ते बघतात की बाबा करते का दीप्ती, हा ती करते ना, हा ओके, मग आता देतोय मी सूट. हा, जसं ताई म्हणाले की थोडंसं असं वाटलं की येऊन सांगून जातात की दीप्ती तू जरा हे कर, किंवा पिहू तू आईला असं धर किंवा हे कर ते हो. पण एकदा आम्ही सुटलो, म्हणजे मला आणि हरीशला तर ते फुल असं फ्री हँड देतात, चला चला चालू, आणि आम्ही चालूच होतो. थोडंसं आम्हाला खेचावं लागतं. Thank you sir त्यासाठी, खरंच म्हणजे एक ऍक्टर म्हणून ना खूप बरं वाटतं ते परफॉर्म करताना की त्या त्या व्यक्तीला, त्या डिरेक्टरला कळतंय की आम्हाला काय म्हणायचंय. तसंच पिहूच्या आणि माझ्या बाबतीत पण तेच होतं, आमची सीन उत्तम होतात, सीन उत्तम झाले की नातं बितं सगळं उत्तम राहतं माझ्यासाठी तरी. Thank you.
नक्कीच. पुढचा प्रश्न आहे अविनाश तुमच्या हातात, हरीश दादा, या मालिकेचं वेगळं पण काय आहे तुमच्या दृष्टिकोनातून?
मला असं वाटतं की अनेक मालिका ज्या आपण पाहतो त्याच्यामध्ये जसं मी आधी म्हणालो की समाजाचा आरसा म्हणून घडलेल्या घटना आपल्याला मालिकेत बघायला मिळतात.
अनेक स्त्रिया कनेक्ट होतात की हो हो हे माझ्या आयुष्यात घडतंय. पण एक स्टेप पुढे जाऊन आमच्या ज्या लेखिका आहेत त्यांनी त्याचं सोल्युशन देण्याचाही प्रयत्न केला. सो हे पात्र कुठेतरी त्या सगळ्या स्त्रियांचं प्रतिनिधित्व करणारं पात्र वाटतं, ज्या बायकांच्या मनात हा प्रश्न आहे की तू हे का सहन करतेस, आणि जेव्हा ही उत्तरं देते त्या प्रश्नांची तेव्हा कुठेतरी त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील ही आशा त्या सगळ्या स्त्रियांच्या मनात निर्माण होईल असं आम्हाला वाटतं मेकर्स म्हणून. कारण प्रत्येक वेळी काहीतरी आपल्या आयुष्यात वाईट घडलं की ज्या बातम्या आता आपण ऐकतो ते टोकाचं पाऊल उचललं जातं. पण मला असं वाटतं की डेफिनेटली दहा पैकी नऊ मुलींना तरी हे वाटेल की जर ही सोल्युशन देते ना आणि ही माझी मैत्रीण आहे, माझी सखी आहे आणि हिच्या सोल्युशनवर माझा विश्वास आहे ना, तर मी टोकाचं पाऊल नाही उचलता कामा.
Internet
आणि हे जर एका जरी मुलीला वाटलं तर तो आमचा विजय.
या मालिकेमध्ये किंवा ही मालिका लिहिताना त्यात तुमचं आवडीचं पात्र कोणतं?
तो मला ओळखू दिसून
हॅलो, ऐकू येतं ना? अं, सगळीच पात्र अर्थातच आवडती असतात आणि माझ्या सगळ्या नायिका मला अं, दामिनीपासून अवंतिकापासून सगळ्याच आवडत आहेत. तशीच अनुप्रिया पण माझ्या जवळचं पात्र आहे. पण आता विचारलं तर म्हणून सांगू नकोस, पण माझे आवडतं पात्र अविनाश पाटकर आहे, कारण त्याला त्याला वेगवेगळ्या छटा आहेत.
वा. हो.
ते एकसुरी पात्र नाही आहे आणि वेगवेगळ्या कारणांमुळे तो वेगवेगळा वागतो आणि तो तो ग्रे तो विक्षिप्त वागतो.
संपूर्ण
ते विक्षिप्त वागताना दाखवताना मला खूप विचार करावा लागतो आणि हे मला एक आव्हान वाटतं. आणि मी त्याला पूर्ण ब्लॅक नाही केलंय, कारण तो खोटा वाटेल, पूर्ण खलनायक वाटेल. तो का वागतो? कुठलीही व्यक्ती, मग ती माझी नायिका असो, सासू असो, कुठलीही व्यक्ती असो, भाऊ असतो, काय असतो, तर हे सगळे वागताना का वागतात, त्याच्या मागे कारण आहे, उगाचच नाही केलं.
कोणताही दर
तेव्हा हे सगळं करताना हे कॅरेक्टर रंगवताना.
असा.